वितरित केल्याप्रमाणे.
मंत्री महोदय कोल्हापूर दौऱ्याला गेले होते, त्यांनी तिथं बैठक घेतली होती, त्यावेळेला त्यांनी स्थगिती दिली आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन.
आले.
फक्त आपण ही जी निर्णय घेतलेला आहे, जी आर काढलेला वगैरे आहे, त्या संदर्भामध्ये लोकांमध्ये संभ्रमावस्था आहे.
उद्यावर गेली आता. हो दानवे साहेब गेली.
त्यामध्ये शासकीय पाणीपट्टी केलेले भरमसाठ वाद रद्द करावी, जलमापक मीटरची सध्या रद्द करावी, अशा प्रकारचे आंदोलनं सुरू आहे.
ते आहेत काय करायचं त्यांना विचारा,
त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं त्यांना भीती वाटते, दहापट आकारणी होणे, अधिक लोकल फंड वीस टक्के द्यावा लागेल.
विचारून घ्यायचं त्यांना.
आणि त्यामध्ये असं म्हणणं आहे त्यांची की क्षेत्रीय आपली पाणीपट्टी आकारणी आहे, त्याच्याऐवजी मीटरवर गेली तर त्याच्या दुप्पटीने वाढ होईल वगैरे अशा प्रकारची भीती आहे.
बावनकुळे साहेब
आपण स्थगिती दिलेली आहे. आमची विनंती एवढी आहे, ती रद्द करू करणार आहात का? पूर्वी मीटर पद्धत शेतकऱ्यांना एक तर आपण सांगता की बळीराजाच्यासाठी हे सरकार आहे, शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आपण निर्णय घेताना मोफत वीज दिलेली आहे, सगळं करताय असं जाहीर केलं तर आमचं म्हणणं आहे की हे रद्द करणार का?
प्रश्न घ्या.
आणि जर या संदर्भामध्ये संबंधित असलेल्या सर्व आपण प्राधिकरणांनी निर्णय दिलेला आहे, पण संबंधित शेतकरी, या संघटना, ती लोक यांना विश्वासात घेऊन कुठल्याही प्रकारे त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठल्याही प्रकारच्या याची अंमलबजावणी करणार नाही याचं सरकार उत्तर देणार का?
माननीय मंत्री महोदय.
महोदय.